नागपूर या ठिकाणी संविधान चौकात पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी महाराष्ट्र राज्य विभाग विदर्भ यांच्या वतीनं अंशकालीन कर्मचारी यांना जुनी पेन्शन व वयोमर्यादेमध्ये वाढ मिळण्याबाबतचं एक आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने दोन विषय हे गृहीत धरून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात धरणे आंदोलन देण्याबाबतची एक सभा आयोजित केली होती. सर्व पदवीधर अंशकालीन महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांनी 2005 पूर्वी 3 वर्षाचं शासकीय कर्मचारी म्हणून 300 रुपये मानधनाने काम केलं होतं. तदनंतर 2009च्या एक शासन परिपत्रक व GR नुसार त्यांना वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागामध्ये गुणवत्तेच्या आधारावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. आज पावे तो जवळपास 3000च्या जवळपास पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. परंतु त्यांना सेवानिवृत्तीनंतर फारच कमी अशी वेतन मिळणार आहेत. याकरिता त्यांना 2005 पूर्वी काम केले असल्याची 2005 पूर्वी काम करीत असल्याची नियमित सेवा ही नियमित करून त्यांना जुनी पेन्शन कशी देता येईल याकडे शासनाचं लक्ष वेधण्याकरिता दिनांक 8 डिसेंबर ते 19 डिसेंबर या कालावधीमध्ये धरणे देण्याचं या ठिकाणी मीटिंगमध्ये ठरविण्यात आले. या प्रामुख्याने या सभेला मी सुरेश कुमार राऊत, नागपूर विभाग या ठिकाणचं पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष व माझ्यासोबत श्री उमाकांत पारधी गडचिरोली हे या संघटनेचे सचिव म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे या सभेला भास्कर साहेब आहेत, लांजेवार साहेब आहेत, बैतुले साहेब आहेत आणि मेश्राम मॅडम अशा अनेक या ठिकाणी कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून पदवीधर अंशकालीन शासकीय कर्मचारी यांना जूनी पेंशन कशी देता येईल याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही वारंवार शासनाला पाठपुरावा केलेला आहे आणि या पाठपुराव्यामधून अजूनपर्यंत शासनाकडून कुठलंही आम्हाला कुठलीही माहिती अवगत झालेली नाही. तरी पण आमचं असं म्हणणं आहे की अनेक विधानसभा व विधान परिषद सदस्य यांना आम्ही निवेदनाद्वारे एक विशेष बाब म्हणून 58 ऐवजी 62 वर्ष यांना शासनाची सेवा करण्याची संधी द्यावी व जूनी पेन्शन यांना लागू करावी, हीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
माझे नाव अजय भास्कर आहे. मी अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे 3 वर्ष अगोदर. 2005च्या अगोदर आम्ही जे 3 वर्षाचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आता की आमची मागणी दोनच आहे फक्त, दोन मुद्द्यामध्ये, की एज लिमिट वाढवायची, 65 वर्ष करायचं आणि हो आणि जूनी पेन्शन चालू करायची.
बस, ठीक आहे.
याच्यासाठी म्हणून आम्ही आता हे हिवाळी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही काय ठरवायचं रूपरेखा आहे हिवाळी अधिवेशनाची, ते ठरवायसाठी म्हणून आम्ही इथे जमा झालेलो आहे.
काय सांगाल सर आपण?
आपण अंशकालीन, मी उमाकांत जगन्नाथ पारधी, गडचिरोली जिल्हा. तर आपण 95 ते 98 पर्यंत फारच अल्प मानधनावर, 300 रुपये मानधनावर शासकीय कार्यालयामध्ये, विविध कार्यालयामध्ये आपण काम केलेलं आहे आणि उशिरा नोकरीवर लागले. आज तर 55 वर्षाची वयोमर्यादा मिळून राहिली. पहिले 45 होते, आता 55 केलेली आहे. आणि काही काही अधिवेशनाबद्दल आता जो आपला अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे नागपूर इथं, तर 8 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत आमचा एक सगळ्यांमध्ये ठराव झालेला आहे का या अधिवेशनामध्ये का आपण म्हणजे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करून शासनाला जेणेकरून काहीतरी जाणीव झालेली पाहिजे.
आता येत्या अधिवेशनाबद्दल काय सांगणार आहात? तुमच्या मागण्या? बस, ठीक.